समाज दिन. पारतंत्र्याचा तो काळ होता. त्या काळात महाराज सयाजीराव गायकवाड, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज आदींनी सामाजिक परिवर्तनासाठी शिक्षणाची आवश्यकता विशद केली. नवे नव्हे तर कृतिशील पावले टाकली. त्यांच्या सामाजिक कार्यातून व विचारातून कर्मवीर रावसाहेब थोरात, कर्मवीर गणपतदादा मोरे, कर्मवीर DR Bhosale आदी समाज धुरीणांनी प्रेरणा घेतली. त्याचबरोबर धुळे येथे 1912 मध्ये झालेल्या अखिल भारतीय मराठी शिक्षण परिषदेच्या अधिवेशनातील शिक्षणविषयक विचाराने ते सर्वजण प्रचंड भारावले. शिक्षण हे सर्वांगीण उन्नतीचा पाया आहे हे पटल्यामुळे श्रीमंत उदाजीराव महाराज पवार यांच्या अध्यक्षतेखाली पुढचे अधिवेशन नाशिकला घेऊन ते सहकाऱ्यांसह यशस्वी केले. अधिवेशनाचा खर्च वजा जाता उरलेल्या रकमेत भर टाकून त्यांनी उदाजी महाराज वसतिगृहाच्या माध्यमातून 1914 साली मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेची स्थापना केली. नाशिकच्या रविवार पेठेतील कृष्ण गल्लीतील वाईकरांच्या वाड्यात अवघ्या 5 विद्यार्थ्यांवर हे वसतिगृह सुरू झाले. लवकरच श्रीमंत उदाजीराव पवार यांनी वसतिगृहास 10,000 रुपयाची देणगी दिली व 2,000 रुपयाचे वर्षासन सुरू केले. पुढे वाढती विद्यार्थी संख्या पाहता वसतिगृह चालवण्यासाठी धान्य व पैसा याची गरज होती. कर्मवीरांनी ग्रामसभा, सत्यशोधक जलसे या माध्यमातून लोकजागृती करत वसतिगृहासाठी मुले, निधी व धान्य गोळा केले. सारजाबाई गणपतराव मोरे यांनी या काळात वसतिगृहासाठी स्वयंपाकासाठी मुलांच्या आई बनून राहिल्या. या आद्य संस्थापकांच्या ज्ञाननिष्ठेला खतपाणी घालत बडोदा नरेश श्रीमंत सयाजीराव महाराज गायकवाड, ग्वाल्हेर नरेश श्रीमंत माधवराव महाराज शिंदे, इंदोरचे श्रीमंत तुकोजी महाराज होळकर आदींनी संस्थेला आर्थिक हातभार लावून गतिमान केले. या सर्व कर्मवीरांना मोलाची साथ देत श्रीमंत आनंदराव महाराज पवार, doctor Panjabrao Deshmukh, chief of Surgana Shrimant Dhairyashreerao Maharaj Pawar हे संस्थेचे आधारस्तंभ बनले. खऱ्या अर्थाने लोकाश्रय आणि राजाश्रय यांच्या बळावर संस्था उभी राहिली. पुढच्या काळात बहुजन समाजातील गरजू आणि बुद्धिमान मुले शिक्षणापासून वंचित राहू नये, त्यांच्या आवडीच्या क्षेत्रात ज्ञानाचा वापर करता यावा यासाठी कर्मवीर भाऊराव हिरे, कर्मवीर काकासाहेब वाघ, कर्मवीर अण्णासाहेब मुरकुटे यांनी या आद्य कर्मवीरांना मोलाची साथ दिली. संस्थेच्या माध्यमिक शाळा, ट्रेनिंग कॉलेज, छापखाना, शेतकी शाळा, प्राथमिक शाळा, महाविद्यालय असा शाखा विस्तार होऊ लागल्याने संस्थेचे विकासाचे चक्र अधिक गतिमान झाले. जिल्हाभर विविध ज्ञानशाखांचे जाळे विणले जाऊ लागले. बहुजन हिताय बहुजन सुखाय या ध्येयाशी बांधलेली ही ध्येयवेडी माणसं जीवनभर एकनिष्ठ राहिली. अशा या संस्थेला देणगीदार, हितचिंतक आणि ज्ञाननिष्ठ सभासदांची मोठी समृद्ध परंपरा आहे. समाजाचे जे देणे म्हणून आजवर अनेक दानशूरांनी, आश्रयदात्यांनी देणगीच्या जमिनीच्या स्वरूपात भरीव दान केलेले आहे. त्यानंतरच्या काळात कर्मवीर ॲडव्होकेट बाबुराव ठाकरे, कर्मवीर ॲडव्होकेट विठ्ठलराव हांडे, कर्मवीर डॉक्टर वसंतराव पवार यांनी शिक्षणाचे कालोचित संदर्भ ध्यानात घेतले. पारंपरिक शिक्षणाला व्यवसाय शिक्षणाची जोड दिली. कला, वाणिज्य, विज्ञान, वैद्यक, विधी, अभियांत्रिकी, फार्मसी, कृषी, ललित कला, architecture, nursing, pharmacy, physiotherapy, D.Ed, B.Ed, ITI, Marathi व इंग्रजी माध्यमांच्या शाळा सुरू करून आपल्या सहकार्याच्या सहाय्याने संस्थेचा प्रचंड विस्तार केला.
KG to PG शिक्षण विस्ताराबरोबर गुणवत्तेची सतत कास धरली. संस्थेला विविध परिमाणे मिळवून दिली. ही संस्था तळहातावरील फोडाप्रमाणे जपली. संस्थेच्या उभारणीत आणि विकास वाटचालीत काळातील या सर्वांचा प्रगल्भ विचारधारा, अपूर्व त्याग आणि सेवाभावी कार्यकर्तृत्व अविस्मरणीय असेच म्हणावे लागेल. हाच वसा आणि वारसा जपत आमच्या कार्यकारी मंडळाने वैज्ञानिक व स्टीम शिक्षणाचा पाया, कौशल्य विकास व रोजगारभिमुख शिक्षण, CSR व सार्वजनिक सुविधा, शिक्षक व उद्योजकता प्रशिक्षण, स्त्री सक्षमीकरण व बाल विकास, इंडस्ट्री इन्स्टिट्यूट इंटरॅक्शन, डिजिटल शिक्षण, बौद्धिक संपदा केंद्र आदी उपक्रम हाती घेतलेले आहेत. संस्थेने सुरू केलेले मविप्र पत्रिका, मविप्र दिनदर्शिका, कर्मवीर रेडिओ स्टेशन या उपक्रमांना मोठी लोकप्रियता मिळत आहे. आता संस्थेची मविप्र विद्यापीठाकडे वाटचाल सुरू झालेली आहे. आज मविप्र समाज संस्थेने महाराष्ट्रातील एक अग्रगण्य शिक्षण संस्था असं लौकिक प्राप्त केलेलं आहे. संस्थेला आजपर्यंत महाराष्ट्र शासनाचा आदर्श शिक्षण संस्था, मुक्त विद्यापीठाचा शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती पुरस्कार, आदिवासी सेवा आदी अनेक पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. आज मितीला संस्थेच्या अद्ययावत ज्ञान देणाऱ्या 508 ज्ञानशाखा कार्यरत आहेत. त्यातून 2 लाखाहून अधिक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. 11,000 शिक्षक व सेवक आपापल्या सेवा कार्याचा ठसा उमटवित आहेत. 10,000हून अधिक सभासद संस्था कार्यामध्ये मार्गदर्शन व सहयोग देत आहेत. ही अभिमानाची गोष्ट आहे. शेवटी समाज दिनाच्या निमित्तानं आद्य संस्थापक कर्मवीर रावसाहेब थोरात व सर्व कर्मवीरांचे स्मरण करताना मी एवढंच म्हणेन की आम्ही राबवित असलेल्या या काल सुसंगत गुणवत्तापूर्ण शिक्षण अभियानाला समाजातील सर्वांचे सहकार्य लाभो आणि आमच्या पंखाला बळ मिळो. धन्यवाद.